विजय असो, विजय असो, प्रतापरावांचा विजय असो, विजय असो, विजय असो, प्रतापरावांचा विजय असो.
जय भवानी. अरे असा कसा येत नाही, असा कसा येत नाही. वंदे वंदे.
विजय असो, विजय असो, प्रतापरावांचा विजय असो, विजय असो, विजय असो, प्रतापरावांचा विजय असो.
जय भवानी. अरे असा कसा येत नाही, असा कसा येत नाही. वंदे वंदे.
तू तिथं थांब. नाही नाही, थांब तिथं.
प्रतापरावांचे मोठे भाऊ आहात तुम्ही.
हो.
लहानपणीच्या आठवणी ते इथपर्यंतचा प्रवास काय सांगता?
तेव्हापासून आम्ही पहिल्या वर्गापासून तो एका वर्षाने माझ्या मागे होता, पण तो चौथ्या वर्गापर्यंत जो माझ्यासोबत एका मी चौथ्या वर्गाला मी फेल झालो आणि चौथ्या वर्गापासून तो आणि मी सोबत होतो. तर मी नवा वर्ग शिकला आणि तो माझ्या पुढे तो 12वी झाला आणि BA झाला, फर्स्ट इयर झाला. तो माझ्या एका वर्षाने मागून येऊन तो माझ्या पुढे गेला. पण त्याच्या लहानपणच्या मी तुम्हाला आठवणी सांगू शकतो की तो एवढा काही बंड होता, तो घरातल्या त्याच्या आईला बी, त्याच्या आमच्या आईला सुद्धा हे वाटायचं, वडिलाला सुद्धा वाटायचं, पण तो घरात एक असं वाटायचं की कर्तृत्वान व्यक्ती निघणारे, लेकराचे पाय पाळण्यात दिसतात असे आम्हाला वाटायचं की आमची आई सुद्धा म्हणायची, आमच्या घरांचे सर्व नातेवाईक म्हणायचे की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात. खरंच त्याचे पाय पाळण्यात दिसत होते आणि आज त्यांचे पाळण्यातले पाय आम्हाला दिसून राहिलेले आहेत. आज तो दिल्लीपर्यंत पोहोचला, हीच आमच्यासाठी खरी आज ती व्यक्ती आहे. आमच्या आज वडील नाहीत, आजोबा नाहीत, आज तो सगळ्यांच्या आमच्या जाधव परिवारातला एक लाडका तो सदस्य म्हणून या गावामध्ये वागला. आणि त्याची आमच्या घरामध्ये कोणी ग्रामपंचायत सदस्य नाही, ग्रामपंचायत कोणी नाही, पण त्याच्या रूपानं आम्हाला खरेदी विक्रीचं त्याने पद भोगलं, कॉटन मार्केटचं पद भोगलं, विधानसभेचं एक पद भोगलं, जिल्हा परिषद पद भोगलं. आणि तो विधानसभेला एकदा तो 90मध्ये तो पराभूत झाला, तरी तो जोमानं पुढं आम्ही त्याला पाठबळ देऊन जोमाने आम्ही त्याला कामाला लावलं. आणखी तो म्हणजे 95पासून जो सुरू झाला तर आजपर्यंत सगळे आम्ही सगळे त्या 3 वर्ष आमदारकीचे आणि 4 वर्ष खासदारकीचे आज त्याच्यामुळे शिकत आलो. आणि त्या गावकऱ्याचं सहकार्य आणि आमच्या जाधव परिवाराचा त्याला फार मोठा आशीर्वाद आहे आणि विठ्ठल रुक्माईचा सुद्धा आशीर्वाद आहे. आम्ही सर्व लोक आम्हाला आमचे नातेवाईक होते की प्रतापराव यावेळेस पडतात, पण आम्ही म्हटलं बा प्रतापराव पडतात. आम्ही सर्व 3 दिवसापासून आमचा पूर्ण जाधव परिवार, आमच्या घरच्या आमच्या बाया असतील, आम्ही सर्व जाधव परिवार आमचं कुटुंबाचं आम्ही पांडुरंगाच्या पायथ्याशी बसलो होतो आणि पांडुरंगाला आम्ही हाक देत होतो, पांडुरंगा आम्हाला तू यातून फक्त वाचव. त्या पांडुरंगाला आम्हाला इथून वाचवलं आणि आज आमचा विजय झालेला आहे. आणि आज ते शपथ घेत आहेत मोदी साहेबांसोबत.
आपला मुलगा, आपला पुतण्या केंद्रामध्ये गेलाय, मंत्रिपद भूषवलंय, जिल्ह्यासाठी मोठी बाब आहे. Maharashtra तून फक्त 6 जण केंद्रामध्ये गेलेले, त्यामध्ये प्रतापरावांचा नंबर लागतोय, कसं वाटतंय, काय भावना आहे?
हे तर एकदम आनंदाची बाब आहे. फक्त आज काय आहे की आमच्या याच्यामध्ये एक उणीव आहे की आमचे मोठे बंधू आज त्यांचे वडील ते जर आज हजर असते तर आज आणखी खूप आनंदाला खूप म्हणजे हे असतं. आई आणि वडील जर असते तर हे असते तर ते त्यांचं हे झालेलं आहे. पण तरी आमची त्यांची उणीव आम्ही काही त्यांना भासू देणार नाही आणि चांगल्या प्रकारे आम्ही त्यांची पाठराखण करणार आहे आणि ते केंद्रातसुद्धा काम चांगल्या प्रकारे करणार आहे.
बघा, भावना सगळ्यांनी व्यक्त केल्या. तुम्ही शिक्षक आहात, कसं पाहता या सर्व चित्राकडे?
आज आमचे भाऊ, सर्वांचे लाडके भाऊ नाना, आम्ही सर्वजण त्यांना नानाच म्हणतो. कुठल्याही पदावर असतील, काहीही असेल, भाऊ हा सर्व लहान असो मोठा असो, भाऊंना आदरयुक्त त्यांची सर्वांचं आणि विचारपूसही ते तसेच प्रमाण करतात. काय लागते काय नाही, कुठले म्हणजे कधीही आले काही आलं, सुखात असतील दुःखात असतील, आमच्या घरांच्या तर सर्व ते त्यांचं आमच्या आधारवडच आहे. भाऊ हे आमच्या आधारवड आहेत. त्यामुळं सर्वस्व
आनंद
आनंद वाटतोय.
वाटतंय. कसं वाटतंय पुतण्याने आज केंद्रात गेलाय?
केंद्रात गेला मोठा अभिमान वाटतो. लहान मी माझ्यापेक्षा मोठा येतो, मी वयानं मोठी आहे, मी पण काकू म्हणून हा मान मला भरपूर देतात ते, याचा अभिमान मला वाटतोय. मी याच त्याचा सर्वात महत्त्वाचा आनंद साजरा करणार आहे.